अरे थांबवते मिरी, हे काय करतोयस तू?
काय झालं तुला? मी फक्त डान्स प्रॅक्टिस करत होतो आणि मला हे प्रॅक्टिससाठी खूप मस्त वाटतं.
अरे याला कीबोर्ड म्हणतात. यावर उड्या मारण्याआधी थांबव. हा बिघडला तर सीडला कळेल की कोणीतरी त्याचा कम्प्युटर वापरतोय ते.
अह, किती बोर आहेस रे तू तिरी. जाऊ दे, पण या गोष्टीचा कम्प्युटरशी काय संबंध?
हे बघ, काही उपकरणं अशी असतात जी कम्प्युटरला इनपुट पुरवण्यासाठी गरजेची असतात. हे इनपुट डेटा किंवा इन्स्ट्रक्शन पुरवत असतात आणि हे इनपुट आपल्याकडून म्हणजेच वापरकर्त्यांकडून यायला हवेत. समजलं?
हम्म अ, म्हणजे मी जर कम्प्युटरला असं मारलं की याला लागतं, किंवा असं म्हण, अ, जर मी याच्याशी प्रेमानं बोललो तर हा पण माझ्याशी प्रेमानं बोलेल?
असं नाही आहे रे मिरी, आणि ते तुला माहिती आहे. इनपुट डिव्हायसेस हे सर्व हार्डवेअर असतात जे आपल्याला समजण्यासाठी शब्द, आवाज, चित्र आणि हालचाली यांना रूपांतरित करतात. तेही असं की सिस्टीम युनिटलाही ते समजायला हवं.
अच्छा, याचा अर्थ इनपुट उपकरणं म्हणजे आपली भाषा आणि कम्प्युटर मशीनची भाषा यातले ट्रान्सलेटर आहे.
अगदी बरोबर. आणि तू ज्यावरती नाचतो आहेस ना त्याला कीबोर्ड म्हणतात, ज्याद्वारे तू एखादं डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी अंक आणि अक्षर एंटर करू शकतोस किंवा आज्ञा कमांड्स देऊ शकतोस.
हो हो, ते तर मला माहितीच आहे. आणि यापेक्षाही लवचिक असणारे कीबोर्ड आहेत ज्यांना आपण पेपरसारखं गुंडाळू शकतो. तसेच आरामदायी कीबोर्ड आहे ज्यावर आपण विश्रांतीसाठी टळवेही टेकू शकतो आणि मिनी कीबोर्ड सुद्धा आहेत.
हा, तुला हे कसं माहिती?
मी काही वेळापूर्वी ती चित्र पुस्तकात पाहिली.
कमीत कमी तू ते पाहिलंस तरी. आणि हो, तुझी माहिती बरोबर आहे. कीबोर्ड भरपूर पद्धतीचे असतात. ए, पण अजून एका इनपुट डिव्हाइसला काय म्हणतात हे ऐकून तुझा विश्वासच बसणार नाही. याला माऊस म्हणतात.
हा?
कल्पना करणं सोड. अरे आपण बोटाने निर्देश करतो ना, तसा हा माऊस फक्त निर्देश करण्यासाठी असतो.
हो, अच्छा, म्हणजे जेव्हा मी याला असं सरकवतो तेव्हा कम्प्युटर स्क्रीनवरचा बाणही हालचाल करतो. हे खूप मजेशीर आहे. पण हे बटन आणि चाक कशासाठी आहेत?
हे बटण वेगवेगळी कामं करण्यासाठी आहे. जेव्हा तू इच्छित ठिकाणी पॉइंटर किंवा बाण नेऊन उजव्या बटनावर क्लिक करशील तेव्हा ते तू क्लिक केलेले ऑप्शन्स दाखवते.
तिरी, इकडं बघ, आपल्याला पळण्यासाठी इथं ट्रेडमिल सुद्धा आहे.
अरे थांबवते, काय वेड्यासारखं करतोयस हे? अरे हे ट्रेडमिल नाही आहे, याला स्क्रोल व्हील म्हणतात.
उदाहरणार्थ, या वर्ड डॉक्युमेंटमध्ये आपण हे पान खाली आणि वर करण्यासाठी या स्क्रोलचा वापर करू शकतो.
ए तिरी, अरे इथं बघ, माऊसचे किती वेगवेगळे प्रकार आहेत. मला हे माहीतच नव्हतं. हं, किती वेडा आहे ना मी.
मिरी, काळजी नको करू, मी सांगतो तुला. अरे, माऊसचे खूप प्रकार आहेत. आता हा बघ, हा सीडकडे आहे तसा माऊस आहे, जो हालचाली समजण्यासाठी प्रकाश बाहेर टाकतो आणि आत घेतो आणि म्हणूनच याला ऑप्टिकल माऊस म्हणतात. आणि हा हलका असल्यामुळे याची हालचालही खूप कमी करावी लागते.
तिरी, मेकॅनिकल माऊस असाही काही प्रकार असतो का रे, की ज्यात खाली बॉल असतो, तो जसा फिरेल तसा पॉइंटरही फिरतो?
अगदी बरोबर. आणि एवढंच नाही तर वायरशिवाय काम करून सिस्टीम युनिटशी जोडणारे सुद्धा माऊस आहेत. या कामात हे माऊस रेडिओ वेव्हचा उपयोग करतात, तर काही माऊस इन्फ्रारेड लाईटचा उपयोग करतात.
म्हणजे आपल्या घरातल्या रेडिओ सारखं का?
पण रेडिओ फक्त सिग्नल्स मिळवतो, पाठवत नाही. हे म्हणजे मोबाईल फोनसारखं आहे.
आह, बरोबर. तिरी, बस कर आता. हे सगळं डोक्यावरून जाण्याआधी मला ब्रेक घेतला पाहिजे. चल, बॉस्कोची थोडी मजा करू. ओह, मिरी हा कधीच सुधारणार नाही, बिचारा बॉस्को.